नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत अद्रक पिकामध्ये आता अद्रक लागवडी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आता लागवडी होऊन गेल्या, काही लोकांनी लागवडीची केलेली आहे आणि लागवड झाल्यानंतर साधारण पंधरा सोळा दिवस अद्रक उगवण्यासाठी एकवीस ते पंचवीस दिवस लागतात. तर लागवड उगवण्यापूर्वी तणाचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतं, तण खूप जास्त प्रमाणामध्ये जमिनीतून उतरून आलेलं असतं. तर या ठिकाणी खूप अशा नवीन लोकांना प्रश्न असतो की कोणतं तणनाशक वापरावं, कोणतं तणनाशक वापरल्याने आपल्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवता येईल. तर या ठिकाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत की अद्रकमध्ये कोणतं तणनाशक चालतं. तर हे बघा मित्रांनो, कधी कधी काय असतं, आपण अद्रक लावताना डोळे खूप असे फुगलेले असतात, कोंब बाहेर आलेले असतात, तर एखादा अर्धा कोंब उगवलेला असतो. पंधराव्या सोळाव्या दिवशी लागवड करून झाल्यानंतर उतरायला एकवीस ते पंचवीस दिवस लागतात, पण त्यापूर्वी पंधरा सोळा दिवसांनी तुम्हाला तणनाशक मारायचं आहे. तर सोळाव्या दिवशी तुम्ही तणनाशकाचा वापर करू शकता लागवड झाल्यानंतर. आणि त्यावेळेला जर एखादा अर्धा कोंब उगून आलेला असेल तर त्याच्यावरती जी आपल्या शेतातली माती आहे ती माती त्याच्यावरती टाकून द्यायची, तो कोंब झाकायचा आणि तणनाशक मार फवारणी करून घ्यायची. तर बेसिकली तणनाशक घेताना काय घेतलं पाहिजे, ग्लायफोसेट. हे बघा या ठिकाणी ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के, जसं आपण राऊंडअप होतो, राऊंडअप पण माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के कंटेन असलेलं औषध या ठिकाणी घ्यायचं आहे. याचं प्रमाण साधारणपणे एका पंपाला, जो शिकारी पंप आहे त्याला शंभर मिली, शंभर ते एकशे वीस मिली या ठिकाणी घ्यायचं आहे. हे बघा अलीकडे आपण बघतो की ग्लायफोसेटनी काँग्रेस जात नाही शेतातला आपल्या, म्हणजे त्याला प्रतिकार क्षमता त्या काँग्रेसमध्ये तयार झालेली आहे ग्लायफोसेटची, तर ते काँग्रेस जात नाहीये. तर त्याकरता काय करायचं आहे, एक तर तुम्ही या ग्लायफोसेटमध्ये सुमिटोमोचं सुमीमॅक्स नावाचं औषध येतं, ते मिक्स करून मारू शकता, किंवा अद्रकमध्ये खास करून पॅराकॉट डायक्लोराईड हे तुम्ही एकत्र या ठिकाणी माझ्याकडे ट्रॉपिकलचं टॅक्विट आहे, हे दोन्ही एकत्र करून तुम्ही या ठिकाणी स्प्रे करू शकता. तुमचं काँग्रेस, केना, सगळ्या प्रकारचे गवत, इवन ज्या ठिकाणी हरळ जर असेल तर ग्लायफोसेटचं प्रमाण वाढून घ्यायचं आहे. आणि जर हरळ नसेल, साधे गवत असतील तर हे दोन्ही शंभर शंभर किंवा एकशे वीस एकशे वीस घेऊन उत्तम प्रकारे तण नियंत्रण तुम्हाला या माध्यमातून करण्यात येईल. तसेच काही लोकांनी काही भागामध्ये काय करतात ते लोक, गोल आपलं ऑक्झिक्लोरोफेन आणि ग्लायफोसेट हे दोन्ही एकत्र घेऊन स्प्रे करतात. हे दोन्ही एकत्र घेऊन स्प्रे केल्यानंतर जे उगवलेलं गवत आहे ते तर जळतच शंभर टक्के, पण गोलमुळं काय होतं, गवत उगवत नाही. अं, गोल दोन्ही प्रकारे काम करतं, उगवलेलं पण तणाला मारतं आणि बीज पण उगवून टाकतं. तसं गवताचं बीज उगवण्याच्या आधीच अं, त्याला मारतं, म्हणून गोल घेतात काही लोक. जर शेजारी पाजारी जर मका असेल तर गोलची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून त्या मकाच्या शेताचं किंवा मका पिकाचं नुकसान होणार नाही. मारताना काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण अद्रक पिकामध्ये तणनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं तर नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.